नमस्कार मित्रांनो, मी Shreyas Gaikwad. सर्वप्रथम तुम्हाला विजयादशमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज दसरा आणि आज महात्मा गांधी जयंती, तर दोन्ही मिळून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आहेत सुनबू आणि आज आम्ही विजयादशमी असल्यामुळे घराला चांगलं सजवायचं, गार्डनला हार घालायचे, फुलांचा माळा बनवून चांगला आज उत्सव साजरा करायचा आहे. तर तुम्हाला दाखवतो मी आज कुठं आलोय. कसं आहे कसं आहे, नाद करते का नाद? तर इथं आज आम्ही फुलं घ्यायसाठी आलो होतो. डायरेक्टली म्हटलं ऑन the spot वावरातूनच फुलं घ्यायची आणि मस्त माळा बनवायच्या. आता आधीच घरून आज सुट्टी असल्यामुळं आजचं थोडंफार काम होतं, खंडोबाला जायचं, पाणी घेऊन यायचं, नंतर देवाला काय व्हायचं सोनू? सोनं. हे बघा, आज आमच्याकडं मस्त 2 तोळ्याचं सोनं आम्ही आता देवाला घेऊन चाललो आहेत आणि आता आम्ही ते देवाला वाहणार आहेत, है ना सोनू? ओके. तर आता हे फुल आहे आणि एवढा फुलांचं बाग आहे, तर याच्यातून नुकतीच आम्हाला थोडी थोडी फुलं घ्यायची आहेत आणि मस्त माळा बनवून घर सजवायचं आहे, गार्डनला माळा घालायची आहे आणि विजयादशमी चांगल्या आनंदात साजरी करायची. बेकार झेंडूची झाडं आहेत, फार मोठे मोठे. निम्मत तर याच्यातच झाकला जाऊ राहिलो मी, तुम्ही बघू शकता. आणि मस्त आज खूप सारा एन्जॉय. आणि आज दसरा म्हणजे आज पुरणपोळी, पुरणपोळी खाण्यासाठी खूप उत्सुक होतो मी आणि आज मस्त मी पुरणपोळी खाणार आहे. तुम्ही पण तुमच्या घरी बनवून खा. मी तुम्हाला बोलवलं असतं पण तुम्ही खूप लांब राहता, पण नेहमी माझ्या मनाजवळ राहता, हे विसरू नका. मी खाल्ली काय आणि तुम्ही खाल्ली काय एकच आहे, बरोबर आहे ना? त्याच्यामुळं वाटलं तर मी एक खायची तर मी तिथं 2 खाईन, तुमची वाटेची म्हणून खाईन, मस्त भजे खाईल, कुरडई खाईल. तुम्ही पण तुमच्या घरी बनवून खा, बरोबर ना?
नाही.
हा चालतंय की. अशा प्रकारे आपले आता एवढे फुलं तोडून झाले आणि घरच्या दिशेने वाटचाल करण्याआधी मला तिकडं थोडे ना त्या साईडला नारंगी कलरचे फुलं दिसले, तुम्हाला दिसतंय का? नाही? आता हा आयुष्यात तिथं दिसले असेल. आता आपल्याला तिथं जायचे आणि थोडे नारंगी कलरचे फुलं तोडायचे. चलो.
गाडी स्टार्ट कर.
पण मित्रांनो काही म्हणा, गावाकडलं वातावरण ते गावाकडलंच असतं, बरोबर आहे का नाही? कसं दिसतंय व्ह्यू? त्याच्यामुळंच गावाकडले लोक 5 वर्ष जास्त जगतात. 5 नाही 50 वर्ष, 50 नाही म्हणजे काय, तुम्ही म्हणशाल शहरातले लोक 70 वर्ष, मग तुम्ही 120-30 वर्ष नाही, पण आनंदाने तरी जगता, बरोबर आहे ना? हो, मग विषय आहे का? तर अशा ठिकाणी आपण नारंगी फुलांच्या वावरात आता आलो आहेत, म्हणजे झेंडूच्या फुलांच्या याच्यात आलो आहेत. आणि आपल्याला आता हे काही थोडे तोडायचे आहेत आणि मस्त घरच्या दिशेने वाटचाल करून हार बनवायचा आहे. आदरणीय थोरले बंधूंसोबत आता आम्ही सोनं वाटण्यासाठी म्हणजे देवाला वाहण्यासाठी इथं आलो आहेत. हे आहेत आमचे थोरले बंधू आणि इथं मस्त हा देव.
घ्या, एक घ्या बस. देवा चांगला सुखात ठेव रे. फायनली आता आम्ही खंडोबाच्या देवस्थानाकडे आलोय. आता आम्हाला देवाला सोनं व्हायचं आहे, है ना? बरोबर ना सोनू? आता आम्ही देवाला मस्त सोनं वाहणार आहे. तुम्ही पण तुमच्या देवाला चांगलं सोनं व्हा, चांगली प्रार्थना करा, तर नेहमी आनंदित आणि सुखी जीवन जगा. भेटू परत, बाय.